Malvan तालुक्यातील चौके गावात मंगळवारी रात्रीच्या सुमाराला भीषण अग्नितांडव पाहायला मिळालं. चौके स्थळकरवाडीतील एका घरातील पडवीला मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमाराला आग लागल्यानं घरात वास्तव्यास असलेल्या दीपक सखाराम परब उर्फ बावकर या पंचावन्न वर्षीय इसमाचा आगीत होरपळून जागीच मृत्यू झालाय. चौके स्थळकरवाडीत राहणारे दीपक सखाराम परब उर्फ बावकर हे गावात मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत. गेली बरेच वर्ष पत्नी मुलांपासून बाजूला घराच्या मागील पडवीत अलिप्त राहत होते. मंगळवारी रात्री नेहमीप्रमाणे आपल्या घरी असताना अचानक घराच्या मागील पडवीत आग लागून घरानं पेट घेतला. यावेळी आजूबाजूच्या घरातील लोकांनी पडवीचा दरवाजा खोलण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजाला आतमधून कडी असल्यामुळं आणि आगीचा मोठा पेट असल्यानं तो खोलता आला नाही. पडवीतून आगीचे लोळ येत होते. याबाबत चौके पोलीस पाटील यांना कल्पना देण्यात आली. पोलीस पाटील यांना कल्पना देण्यात आल्यानंतर घटनास्थळी येत मालवण पोलीस ठाणे येथे संपर्क साधत घटनेची माहिती देण्यात आली. आग आटोक्यात येत नसल्यानं अखेर मालवण नगरपालिका अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. सुमारे तासभर पाण्याचा मारा करून आग विझवण्यात आली. त्यानंतर पडवीत पूर्णपणे जळलेल्या अवस्थेतील दीपक यांचा मृतदेह स्थानिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला. पुढील कार्यवाहीसाठी रुग्णवाहिकेनं मृतदेह मालवण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. यावेळी घटनास्थळी मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, पोलीस कॉन्स्टेबल धोंडू जानकर, प्रतीक जाधव, महादेव घागरे, हेमंत पेडणेकर, चौके पोलीस पाटील रोहन चौकेकर हे उपस्थित होते. आग नेमकी कशी लागली हे समजण्यात आलं नाही. पुढील तपास मालवण पोलीस करतायत. यावेळी प्रीतम गावडे, मंदार गावडे, पंड्या गावडे, प्रतीक गावडे, मोहन गावडे, भाई गावडे यांच्यासह अनेक युवकांनी आणि ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. जळलेल्या मयत दीपक यांचा मृतदेह बाहेर काढण्यात सहकार्य केलं. दीपक परब यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, बहिणी असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते.